Hello, good morning, welcome to my channel Advikmom. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं, आज मी तुम्हाला अशा काही सवयीबद्दल सांगणार आहे ज्या आपल्या सर्वांनाच असतात आणि त्या आपल्याला बदलणं हे खूप आवश्यक आहे. कारण त्या सवयी जर आपण बदलल्या ना तर आपल्या मानसिक आरोग्यासाठी, आपल्या मनाच्या शांतीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे आपलं आयुष्य आनंदी ठेवण्यासाठी, स्वतःसाठी खूप म्हणजे खूप उपयोगी ठरतात. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली सवय आहे ती म्हणजे काही गोष्टी आपण दुर्लक्ष करणे. ही सवय आपल्याला लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, आपण काही काही गोष्टी या दुर्लक्ष करत नाही. आता यामध्ये घरातली काही कामं, बाहेरच्यांची वागणूक, घरातल्यांची वागणूक, त्यांची बोलणे हे सगळंच येतं. कधी कधी जर आपण दुर्लक्ष नाही केलं ना तर या सगळ्या गोष्टीचा इतका जास्त ताण वाढतो ना आपल्या मनावर, आणि जेवढा आपण त्याच्याबद्दल जास्त विचार करतो तेवढा जास्त स्ट्रेस वाढायला लागतो. मग तो आपल्या घरातील छोट्या छोट्या कामांचा असू दे किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती बोलली तर त्याचा असू दे किंवा कोणी घरातील व्यक्ती वाईट वागलं असेल त्याच्याबद्दल असू देत. जर आपण त्यावर दुर्लक्ष नाही केलं तर काय होतं की सतत त्याचाच विचार आपल्या डोक्यामध्ये येतो, त्याच्याचकडे लक्ष दिलं जातं आणि आपलं कशातही मन लागत नाही, डोकं पण दुखतं, अस्वस्थ वाटतं, आजारी पडल्यासारखं वाटतं, त्याच त्याच विचारामध्ये गुंतून राहतो. या सगळ्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. कधी कधी नाही होत पॉसिबल दुर्लक्ष करणं, पण तुम्हीच विचार करा, जर आपण दुर्लक्ष केलं नाही आणि त्या गोष्टीवर जर फोकस केला तर आपली चिडचिड होते, आपल्याला राग येतो. आणि या उलट जर आपण फोकस त्याच्यावरती नाही केला, त्याला जास्त इम्पॉर्टन्स नाही दिलं तर बघा आपल्याला रागही येत नाही आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. त्याच्यामुळं काही गोष्टी या दुर्लक्ष केलेल्याच बऱ्या. दुसरी वाईट सवय म्हणजे अपेक्षा ठेवणे. तर ही खूप वाईट सवय आहे. आपण सगळेच ना आपलं घर, कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार, आपले मुलं, आपला नवरा आणि बऱ्याच गोष्टी परफेक्ट असावं अशी अपेक्षा करतो. फॉर एक्झाम्पल, चांगलंच जेवण बनलं पाहिजे किंवा घर नेहमी स्वच्छ राहिलं पाहिजे, मुलांनी नेहमी चांगलंच वागलं पाहिजे, मुलांनी नेहमी आपल्या मनानेच ऐकलं पाहिजे, नवऱ्याने किंवा बायकोने नेहमी आपल्या मनासारखंच वागावं. तुम्हाला काय वाटतंय, बरोबर बोलते ना मी? कारण पहिले मलाही असंच वाटत होतं, पण काय होतं, आपल्याला जसा जसा अनुभव येतो, जसे जसे दिवस जातात तसं तसं हळूहळू आपण अनुभवातून सगळ्या गोष्टी शिकत असतो.
कारण जर आपण अपेक्षा केली तर त्याचा वाईट परिणाम होतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि हे जे आहे हे सर्वांच्याच बाबतीत होतं. पण खरं तर आयुष्य कधीच परफेक्ट नसतं. जेव्हा आपण सतत अशा परफेक्शनिस्टची अपेक्षा करतो ना, तेव्हा लहान सहान गोष्टीवरून नाराजी होतात, वाद होतात आणि घराचा, घरातल्या लोकांचा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला मूड खराब होतो. पण जर उलट आपण अपेक्षाच कमी ठेवल्या तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला आनंद शोधता येतो. जसं की प्रत्येक वेळी नाही राहत 100% घर स्वच्छ, पण आपलं कुटुंब एकत्र बसलं आहे ना, एका जागी सगळे सोबत टाईम स्पेंड करत आहे ना, जीवनाचा आनंद घेत आहे, तर ते जास्त महत्त्वाचं आहे. आपलंच उदाहरण बघा, आपण रोज स्वयंपाक बनवतो, पण तुम्हीच सांगा, रोज सेमच स्वयंपाक बनतो का? कधी कधी बिघडतंसुद्धा, पण तरीही एकत्र जेवायला बसतो ना. आजचं जेवण मिळतं आहे हे जास्त महत्त्वाचं, कारण कधी कधी कुणाच्या नशिबात ते सुद्धा नसतं. त्यानंतर नातेवाईक, मित्र, आपले हसबंड नेहमी आपल्याला समजून घेतीलच असं नाही आहे. कधी कधी ना आपण आपल्या मनाप्रमाणे त्यांना वागायला किंवा आपल्या मनाप्रमाणे त्यांची मतं जुडलीच पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण कसं असतं ना, प्रत्येकाचा विचार, प्रत्येकाचे स्वभाव हे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळं ते आपल्या मनाप्रमाणे वागतीलच असं नसतं. पण नातं टिकतं आहे ना हे महत्त्वाचं. त्यानंतर जर आपली मैत्रीण किंवा कुणी रिलेटिव्ह फिरायला जात आहे किंवा मग त्यांच्याकडे महागडे कपडे आहे म्हणून आपल्यालाही ते मिळाले पाहिजे किंवा आपल्याकडेही ते असायला पाहिजे अशी अपेक्षा करणे, आपल्याकडे आपण नीट राहू शकू इतकं आहे ना, हे जास्त महत्त्वाचं आहे. अपेक्षा कमी केल्या की आपण स्वतःचं आणि घरचं जीवन जरा सोपं करून घेतो. यामुळे भांडणंही कमी होतात आणि तणावही कमी होतो. आणि ज्या गोष्टीचा आधी खूप त्रास वाटत होता किंवा एखादी गोष्ट आपल्याला नकोशी वाटत होती, तर आता त्या गोष्टीचा आपल्याला त्रासही होत नाही. थोडक्यात काय म्हणजे आनंद हा दुपटीने वाढतो. तिसरी सवय म्हणजे आपण खूप वेळ मोबाईलवर घालवतो आणि ही सवय तर सर्वात जास्त वाईट सवय मानली जाते. कामासाठी फोन घेऊन बसणं हे योग्यच, बट तासनतास सोशल मीडियावरती किंवा स्क्रोल करत बसणं, गेम्स खेळणं, रील्स बघणं हे निरुपयोगी आहे. या गोष्टीमध्ये वेळ जातोच, हे सगळं योग्य पण नाही. पण जर फोनवर घालवलेला वेळ योग्य पद्धतीने वापरला ना, तर ही सवय ना आपल्या आणि आपल्या घरासाठी चांगली ठरू शकते. म्हणजे काहीतरी शिकण्यासाठी, जसं यूट्यूबवर बरंच काही शिकू शकतो आपण, जसं डान्सिंग, रांगोळी, वेगवेगळ्या डिशेस आणि बरंच असे ऑनलाईन कोर्सेससुद्धा असतात. त्यामुळे नवीन काहीतरी शिकायला मिळतं. काही पॉझिटिव्ह गोष्टी मिळवण्यासाठी मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा असतात आणि ते मोटिवेशनल व्हिडिओज बघून आपण आपल्यामध्ये सुद्धा स्फूर्ती आणू शकतो. कारण कसं असतं ना की आपल्याला माहीत सगळंच असतं, पण ॲक्च्युअली आपल्या डोक्यात ते शिरायला आपल्याला मोटिवेशनची गरज असते आणि ते आपल्याला यूट्यूबमधून मिळू शकते.
त्याच्यामुळं काय होतं की जर आपण त्याचा योग्य पद्धतीने वापर केला ना, तर ते आपल्यासाठी चांगली सवय ठरू शकते. प्रत्येकाला आपण भेटू शकत नाही, पण कनेक्ट राहण्यासाठी जर नातेवाईकांशी, मैत्रिणींशी, घरच्यांशी व्हिडिओ कॉल करून फोनवर बोललं ना, हे खूप वाईट नाही, पण सर्व वेळेनुसार असायला हवा. ज्यावेळी जे जास्त इम्पॉर्टंट आहे ते करायला हवं. आणि या गोष्टीसुद्धा कधीकधी केल्या पाहिजे, मन हलकं करण्यासाठी, मूड फ्रेश करण्यासाठी, एखादं गाणं ऐकून किंवा एखाद्याला जर कोणती सवय असेल डान्स करण्याची तर ते करत, तर हे सगळं आपण आपलं मनोरंजनासाठी करू शकतो. त्याच्यात काही वाईट नाही, त्याच्यामुळं आपला मूडही फ्रेश होतो. म्हणून एका लिमिटमध्ये, एका योग्य वेळेत तुम्ही मोबाईल बघू शकता. त्यानंतर चौथी सवय म्हणजे नाही म्हणायची सवय. ही आपल्याला जनरली नसते. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं की कुणाला मदत हवी असेल किंवा काही हवं असेल तर नाही म्हणायचं नाही, नेहमी मदत करायची आणि हो म्हणायचं. पण खरं तर हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या वेळेचं किंवा एनर्जीचं नुकसान करून हो म्हणायचं का? तर अजिबात नाही. आपण मदत करावी, हो म्हणावं, पण कधीकधी ना नाही म्हणायची सवयही आपल्याला असली पाहिजे. जर आपण प्रत्येक वेळी अवेलेबल राहिलो किंवा हो म्हणायला लागलो ना, तर लोकं आपल्याला खूप जास्त गृहीत घेतात आणि आपल्या हो म्हणण्याची सवय जी आहे ना, ती आपल्यालाच खूप जास्त भारी पडते. त्यापेक्षा नाही म्हणता आलं पाहिजे. कधीकधी नाही म्हणणं म्हणजे आपल्याला प्राधान्य देणं किंवा आपल्या वेळेला महत्त्व देणं असं होतं. आता याचा अर्थ अजिबात असा होत नाही की कुणालाही मदत करायची नाही किंवा कोणाच्या कामी पडायचं नाही किंवा हो म्हणायचं नाही. पण कधीकधी आपलं काम जास्त इम्पॉर्टंट असेल तर नाहीसुद्धा म्हणावं लागतं. नाहीतर बरेच वेळा तुम्हीसुद्धा हे रिलेट करू शकाल किंवा तुम्हालासुद्धा याचा एक्सपिरियन्स असेल की आपलं काम सोडून आपण दुसऱ्यांची मदत करतो, दुसऱ्यांना हो म्हणतो. पण सतत जर आपण असंच करत राहिलो ना, तर आपल्याला गृहीत धरलं जातं आणि आपल्या वेळेचं कधीच महत्त्व नसतं. त्यामुळे कधीकधी नाही म्हणण्याची सवय ही वाईट पण चांगली सवय आहे. म्हणून ज्या ठिकाणी हो म्हणायचं त्याच ठिकाणी हो म्हणायला शिका. ज्या ठिकाणी हो म्हणून आपलं महत्त्व कमी होत असेल तर त्या ठिकाणी नाही म्हणायला शिका. त्यानंतर पाचव्या नंबरची सवय म्हणजे जेव्हा आपल्या शरीराला झोपेची गरज वाटली तेव्हा झोपावं, उशिरा उठावं. आता तुम्ही म्हणाल की सगळेजणं सांगत असतात की सकाळी लवकर उठावं, सगळी कामं पटापट होतात. नो डाऊट, आपण रोज सकाळी उठलंच पाहिजे आपल्या कामासाठी किंवा मग आपल्या स्वतःसाठी.
पण जेवढं दररोज उठणं चांगलं आहे ना, तेवढंच एक दिवस जर आपल्याला वाटलं की निवांत झोपावं, जरा आराम करावा, शरीराला मनाला जरा जास्त झोप गरजेची वाटली तर गिल्ट न घेता झोप घेऊन घ्यावी, कारण तीसुद्धा एक गुंतवणूक असते. आपण जर अपुरी झोप सोडून किंवा एखाद्या वेळी आपल्या मनाला वाटलं तरीसुद्धा ते न करता सकाळी उठून सतत आपल्या कामांना लागलो ना की आपल्या मनातील इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कधीकधी वाटतं ना की आज संडे आहे किंवा आणखी कशाची सुट्टी आहे, त्यामुळे निवांत झोपायचं, त्यावेळी नाही उठायचं, तसंही आपण इतर वेळी उठून सगळं करत होते. पण आपल्या कामामध्ये असा 5-10 मिनिटचा ब्रेक घेणं गरजेचं असतं आणि खूप मोठं असं काही करायचं नाही आहे. 5 मिनिटात काही गप्पा मारणं किंवा मग एखादं गाणं ऐकणं किंवा सहजच बाहेर काय चाललं आहे हे बघणं किंवा मग आपल्याला जे काही आवडतं असेल ना, चहा, ज्यूस ते घेणं, हे ना वेळ वाया घालवणारं काम अजिबातच नाही आहे. कारण याने काय होते, आपल्या ब्रेनची रिफ्रेशमेंट होते, आपला ब्रेन हा फ्रेश होतो आणि आपण जे पुढचं काम करू त्याला एनर्जी मिळते आणि आपण ते आनंदाने करतो. तेवढा रेस्ट मिळाला की आपली बॉडीसुद्धा अजून जास्त रिचार्ज होते, आपलं माइंडसुद्धा फ्रेश होतं आणि मग पुढच्या कामाची सुरुवात पटकन आपण करू शकतो. पण तेच आपण सतत एकामागे एक काम करत राहिलो तर शेवटी आपल्याला हेच वाटतं की मी दिवसभर फक्त आणि फक्त कामच करत होते आणि माझ्यासाठी मला कुठे वेळच मिळाला नाही. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढायचा असेल आणि खूप वेळ मिळत नसेल तर असे छोटे छोटे ब्रेकही खूप आनंद देणारे ठरतात. कारण तुम्हाला माहिती आहे, स्वतःचाही आनंद तितकाच महत्त्वाचा असतो, कारण तो आपल्यासाठी असतो. आज सांगितलेल्या मी ज्या सवयी आहे, तुम्ही कोण कोण याच्याशी रिलेट करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. मला तरी असं वाटतं की या ज्या मी सगळ्या सवयी सांगितलेल्या आहे या आपल्या प्रत्येक लेडीजला असतात आणि आपण जर या गोष्टी इग्नोर केल्या किंवा मग आपण या गोष्टी फॉलो केल्या तर आपण आपल्या लाईफमध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी भरू शकतो आणि खूप छान आपला दिवस जाईल. त्याच्यामुळं तुम्ही पण या ज्या गोष्टी आहे या अप्लाय करा आणि मीसुद्धा करत आहे. यामुळे आपल्या घरातही आनंद राहील आणि आपणसुद्धा आनंदी राहू. या सगळ्या छान अशा सवयी सांगता सांगता मी तुमच्याशी माझं रुटीनसुद्धा शेअर केलं. तर माझ्या सवयीही सांगून झाल्या आणि सोबतच माझे कामेही आटोपले. आता वेळ होती ती जेवण करण्याची. तर मस्त दुपारची वेळ होती, दुपारी म्हणजे तरी 1 वाजला असतील. तर आम्ही दोघांनी छान असं मस्त जेवण करून घेतलं. अद्विकला मला आतासुद्धा चारावं लागतं, बट ठीक आहे, किती दिवस मुले आपल्या हाताने खातील, नंतर तर ती स्वतःच्या हातानेच जेवण करणार. तर इथेच आजचा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया आपण अशा नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.